तर कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लास्ट एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की लाराला डिवाइन सोर्सचा एक सोर्स भेटलेला आहे, जिथून आपण डिवाइन सोर्सकडे पुढे जाण्याचा एक रस्ता भेटलेला आहे. आणि ॲटलस जो एक वेगळी प्रजाती आहे, जे लोक त्या डिवाइन सोर्सची रक्षा करण्याचा त्यांचा हेतू आहे, ते लोक आता ट्रिनिटीबरोबर युद्ध चालू आहे त्यांचा. आणि त्यांच्या आपण रेडारमध्ये आपण पण आहोत, because आपण पण ट्रिनिटीसारखे तर नाही आहोत, बट त्याच डिवाइन सोर्सला आपणही शोधत आहोत, म्हणजे लारा शोधत आहे, तर ते पण आपल्या मागे लागलेले आहेत. तर आता आपण डिवाइन सोर्सचा एक पार्ट तर आपल्याला भेटलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढे जाऊन पुढे गोष्टी अजून शोधायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला त्या ॲटलेसमधून बाहेर पडायचं आहे आणि तोच गेम प्ले आता आपला चालू आहे. मागच्या एपिसोड जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की चॅनलमध्ये प्लेलिस्टची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, ते नक्की बघून घ्या. गॉड ऑफ वॉरची सिरीज पण बघून घ्या. आणि लवकरच आपला स्पायडरमॅन 2ची सिरीज सुरू होणार आहे, त्यामुळे चॅनलवर बनून राहा आणि एन्जॉय करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशा प्रकारचे मराठी कॉन्टेंट तुम्हाला चॅनलवर भेटत राहणार आहेत. तर सुरू करूया आजचा गेम प्ले. गेम प्ले लोड होतोय आणि आपल्याला ह्या स्टॅच्यूला, जो लास्ट एपिसोडमध्ये आपण बघितला होता की हा जो स्टॅच्यू आहे त्याला पाडून आपल्याला त्या साईडला रस्ता बनवून जायचा आहे. तर आपण मागे बघितलं होतं की इथं जाऊन आपल्याला एका ठिकाणचं जो बॅरल आहे, अच्छा तिकडे तो बॅरल तोडून त्याला तिकडे न्यायचा आहे आणि मग आपण पुढे जाऊ शकतो. Let's see, चला बघू आता पुढे काय. तोपर्यंत ह्याला तोडू ना, चल तुटला. ह्याच्यामध्ये काही आहे का ज्याला तोडलाय, काही मदत वगैरे भेटणार?
There's still more to do here. I'll be back this way.
चलो ठीक आहे. या गेममध्ये खूप डोका लावायला लागतो यार, म्हणजे ॲक्च्युली सर्व स्टोरी मोड गेममध्ये पझल आले ना तर डोका लावायलाच लागतो. चला हा एक आला आणि एक अजून एक बॅरल असेल रे, आपण आधी काढला होता I think, तरी पण तो आता नाही आहे. ठीक आहे, इकडे ये भाई. ओ अरे भाई, एक नंबर काम झाला. कळलं ना तुम्हाला? आता हा इकडं पुश केला ना तर हा टांगेल. एक नंबर. आता आपल्याला फक्त याला ओढायचं आहे. ठीक आहे, अजून एक बॅरल लावू आणि याला जॉईन करू. ओके, पुश करू, मग तो पण वरती येईल आणि हा पण वरती जाईल. एक नंबर काम होईल भाई. असंच करत करत आपल्याला पुढे जायचं आहे आणि तो पुतळा पाडायचा आहे भाई. ठीक आहे, हमरे गुड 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 गुड.
गेला आता तो तिकडे गेला, साटकन फोडायचा भाई. तिकडे जाऊन मस्तपैकी त्याला फोडायचं भाई. डन यार, एक नंबर. थोडासा बाकी, आता एक साईडच राहिले आपल्याला, लेफ्ट साईड फोडायचे, त्यासाठी आपल्याला जायचं आहे त्या साईडला.
Looks like I'll need another vessel.
इकडनं येऊ शकतो ना तो वेसल. I think इकडे चढायला जागा नाही भाई, इकडनं जावं लागेल. ही आपली कॅम्प साईट आहे, इथं मगाशी आपण गेम सेव्ह केला होता, तर इकडं पुढं जायला लागेल. पुढे जाऊन वरती जे गेलं की आपला काम तमाम. अरे अरे हे काय, इथं काहीतरी आहे. कोल भेटलाय, ठीक आहे. कोलची इज्जत आहे भाई, तो आपल्याला बऱ्याच ठिकाणी काम येतो. ते गेला रे, इथं काहीतरी होता.
You arrived just a minute ago, and...
Oh, fuck! They could be anywhere! We're trapped in here with them!
Stow it. Follow protocol and stay alert, and we'll all make it out of here.
हे लोक आहेत, यांना आपण गपचूप मारावं पण लागेल ना भावा. चल एक गेला,
Ah! They're in the water! They're here!
चल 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 पटापट चल, तो गेला ना पाहिजे. एक नंबर.
<sighs> Looks like I'll need another vessel.
कुठे गेला आता वेसल? कुठे vessel?
Sulfur. This must have been where they prepared the raw ingredients for Greek fire. <sighs> Looks like I'll need another vessel.
वरती जायला रस्ता नाही करणार. नो. अरे भाई रस्ता इकडनं नाहीच आहे.
Looks like I'll need another vessel.
नो ब्रो, रस्ता कुठून आहे? कमॉन यार, मला एकीकडे जायचं पण आहे. नाही, ओके, ही शिडी आहे. चल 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 चल, पटापट चल.
<sighs> Looks like I'll need another vessel.
हा, तर समोर आहे आपला दुसरा बॅरल. पहिले त्याला काढावं लागेल, मग तो पुढे नाही, पुढे जाणार नाही. तुम्ही तर हा अटकला. ठीक आहे ना?
That should clear the way a bit.
Okay, झाला झाला झाला. Second one. चल चल बाय भाई, जळला बिळला तर लपडा होईल. पुढे जायचं आहे आपल्याला. चलिए, दुसरा पण कनेक्ट. अरे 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 रे यार, लफडा झाला का यार? मी जरा घाई केली, घाई केली, घाई केली. I think मला पुढे जायला लागेल. गोळी मारायला मला जमणारच नाही ना तिकडे. कमॉन, पोचला पाहिजे. एक नंबर बाबा, चल. बिचारा रे, एवढ्या वर्षानंतर तो उभा होता. ओ भाई, ॲटलेस आले. हे आता आपल्या अंगावर येते. अच्छा गावात भाग लारा, भाग भाग लारा भाग. कुठून जायचं मला घंटा माहिती नाही का. फुल फुटणार आहे सगळं. बाप रे बाप बाप बाप. ए हळू नको, हळू नको, चल पटापट चल, पटापट चल. भाई यार, नशीब फुटत नाही काय.
Oh, no, no!
फुटला. पल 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 पल, जिथून भेटेल तिथून पळ. तर मला असं वाटतंय आपण तिकडच्या तिकडनंच येतो. ए ए ए ए, मेली. चल चल चल, आता परत आपण एक अर्ध्या ह्याच्यातनं आलो म्हणजे काय टेन्शन नाही. आपल्याला फक्त जायचं आहे, उडी मारायची आणि लँड करायचं आहे बस.
Oh, no, no!
उडी मारून लँड करायचं, काहीच घाई नाही. फक्त म्हणजे घाई घाईतच करायचं, पण ठीक आहे ना, करू शकतो आपण. चल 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 चल. ओके, नाही या साईडला जायचं, या साईडला जायचं. चल चल चल, बाय बाय बाय. ते लोक आपल्या अंगावर भाई, ती साधा कामच नाही त्यांच्याकडे. चल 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 चल. ओय ओय, का फालतूगिरी आहे यार. मधून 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 आली पाहिजे, मधून आली पाहिजे. ओके चल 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 चल, बाय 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 बाय, पोचशील तू, बाय पोचशील. पोचली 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 पोचली.
Almost. Almost.
हा पोचली पोचली, टेन्शन नको घेऊ. चल चल, फक्त एक उडी मारायची, एक उडी मारायची. Good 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 good. हा हा फुटेल, हा फुटेल फुटेल, साईडला फुटेल. लवकर लवकर लवकर, समोर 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 उडी मारायची.
Oh, shit!
ओ शिट यार, नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, चल. ए हळू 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 हळू. पडली पाण्यात, पडली म्हणजे माणूस सेफ आहे. पाण्यात पडली म्हणजे माणूस, म्हणजे विचार करा, भिकारी ही एवढ्या वरून खालून पडते पण हिला कधी काय होत नाही.
Jacob, I made it. I'm out.
Lara, thank God you're all right. Bring the Atlas to me in our observatory in the mountains.
I'm on my way.
Atlas भेटलाय आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला भेटायला डिवाइन सोर्स शोधायचा आहे. चालेल भाई, पटापट जायला लागेल आता, कारण की ए थांब, मला असं का वाटतं इथं मरणार आहे मी, 100% मरणार आहे. मला काय दिसत नाही रस्ता. हा पोचली पोचली बाई. बाहेर जायचा रस्ता कुठून नाही, इकडेच. मला जेवढं आपण खाली आलो ना तेवढं आतमधून आपल्याला काहीतरी नवीन भेटणार आहे, जे आपल्याला मारायला निघणार आहे. 100% सांगतो मी. गेममध्ये असंच असतं, एक्सपेक्ट the unexpected. Okay चल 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 भाई, श्वास कोंडाच्या आधी जायचं आहे भाई. बुडली तर बुडली भाई. इथं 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 इथं. गुड. पेटी.
कंपाऊंड बॉ पार्ट, ठीक आहे चल. अरे भाई, इथून जायला काय नाही, नाही सीड्याच आहेत. तुम्ही उडी बिडी मारा.
Lara! Lara, are you up there?
जोनाला काय झालं?
Jonah, is that you?
हो भाई, जोना, जोना जिवंत आहे. <laughs> अच्छा आपला मोमोजवाला आयटम जिवंत आहे.
Little bird! You're alive! I knew it!
My God. Jonah, what are you doing here? Where are you?
I'm up here in some kind of fortress. You can thank Jacob. His people picked me up half dead out on the tundra.
जेकबनेच वाचवलं भाई जोनाला पण.
I can't believe you came after me.
भाई आपण जेकबला वाचवलं, पण त्या भाईने आपल्याला लय हेल्प केली.
Is that so hard to believe?
तरी पण मला कोणावर भरोसा नाही.
I told you I got your back.
लास्ट last तोच आपल्याला काहीतरी कांड करेल.
I couldn't leave you out here alone.
सोफियावर पण भरोसा नाही.
I'm on my way up to you now. Don't go anywhere.
I hadn't planned on it.
धमकी तर आले भाई.
Be careful out there.
चला, जोना तर जिवंत आहे म्हणजे आपल्याला टेन्शन नाही. आपला पार्टनर आहे आपल्याजवळ. ओके, बाहेर आलोय भाई, सक्सेसफुली बाहेर आलोय. हे we go. हा भाई, म्हणजे एकदम जरा बरं वाटलं बाहेर आलो, जरा असा सुटकेचा निश्वास सोडतो तसं झालंय आता. ठीक आहे, चला आता पुढे जायचं आपल्याला. भाई हे घ्यायला लागतं ना. Optional challenge tomb nearby. Optional challenge मी या गेमचे केलेच नाहीत यार. मी सटासट फक्त स्टोरी मोडच करतोय. I think मला ऑप्शनल चॅलेंज घ्यायला पाहिजे.
Lara, glad to see you're still with us. The invaders are spread all over the valley.
खूप कमी, म्हणजे मी लिटरली काहीच नाही केलं ऑप्शनल चॅलेंज.
We're pushing back where if you can lend a hand on the town of Old.
मी असा गेम प्ले कधी करत नाही. Because ना आपण स्टोरी जर म्हणजे मागच्या आधीच्या गेममध्ये हेच होतं की तुम्ही ऑप्शनल चॅलेंज न खेळता पण स्टोरी कंटिन्यू करू शकत होतात. पण आताच्या गेममध्ये नाही ना, तुला साईड क्वेस्ट तेवढंच इम्पॉर्टंट आहेत, कारण की तुझा अपग्रेडेशन लागतोच लागतं. ह्याच्यामध्ये असं नाही, म्हणून मी कधी हे नाही केलं, एवढाच इंटरेस्ट नाही घेतला. बट करू याच्या साईड क्वेस्टसाठी आपण एक स्ट्रीम मारू आणि त्या स्ट्रीममध्ये याचे साईड क्वेस्ट कंप्लीट करू. ठीक आहे. आजचा गेम प्ले ना एकदम छोटा असणार आहे. का माहिती आहे का? कारण की खूप घाईघाईत आज रेकॉर्ड करतोय मी. दुनियाभरची कामं घेतल्यात भाई करायला. ठीक आहे.
Someone else was attacking Trinity in the darkness beneath the cathedral.
skills आपल्याकडे आले आहेत, weapons आपल्याकडे अपग्रेडेबल आहेत, destination आपले भरपूर आहेत. तर आपण आता एक काम करूया की आजचा Episode तुम्ही इथे संपवतोय, छोटा episode आहे.
Could it be the Deathless One Sophia spoke of? And if so, what part do they have to play in all of this?
आणि त्यानंतर ना आता ह्याची एक लाईव्ह स्ट्रीम करणार आहोत. Live stream झाली ना, त्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण ह्याचे side quest complete करायचे.
I have so many questions. But for now, I'm just relieved Jonah's alive.
साईड क्वेस्ट जेवढे होते तेवढे कंप्लीट करायचे. एकदम तगडा, एकदम फुल अपग्रेड घ्यायचा, फुल वेपन वगैरे सगळे अपग्रेड करून घ्यायचे आणि मग फायनल अटॅकसाठी आपल्याला जायचं.
I should have known he'd come looking for me. And thank God Jacob's people found him before he ran afoul of Trinity.
मे बी जेवढं मला माहिती आहे final 1 आवरचा game Play बाकी असेल, final fight असेल, तर तो आपण कंप्लीट करू जेव्हा आपण अपग्रेड पूर्ण करू.
I never wanted him to follow me into danger. But I have to admit, I'm happy he's here now.
कारण की upgrade केलं, अपग्रेडचे म्हणजे साईड Mission पण कधी कधी खूप चांगले असतात आणि ते मिस नाही झाले पाहिजेत ना तुमच्यासाठी. तर मग आपण एक लाईव्ह स्ट्रीम करूया, maybe late night live stream असेल, सॅटर्डे वगैरेची करू. आपला गॉड ऑफ वॉर 2 पण मी आता कंप्लीट 1-2 स्ट्रीममध्ये कंप्लीट त्याला पण निपटवून टाकू आणि त्यानंतर मग आपण लाईव्ह स्ट्रीम हे करू, का बोलतात त्याला, ह्याची लाईव्ह स्ट्रीम करू आणि हा गेम पण संपून टाकू. त्याचा लास्ट एपिसोड मी लगेच टाकून टाकतो. त्यानंतर मग आपण करणार आहोत स्पायडरमॅन 2चे गेम प्ले. स्पायडरमॅन 2ची लाईव्ह स्ट्रीम करायची इच्छा होती, बट आपल्या सिस्टमनुसार तो फक्त गेम प्ले आपण रेकॉर्ड करू शकतो चांगल्या बेसवर, म्हणजे ते लॅग नाही होणार. मग आपण त्याचे एपिसोडच बनवूया आणि त्याच्यानंतर लाईव्ह स्ट्रीमवर आपण कोणता गेम खेळायचा हे नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील, रिकमेंडेशन्स गेम्स असतील तर नक्की ड्रॉप बॉक्समध्ये आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, एन्जॉय करा. Bye bye.